होत नाही याचा.
धंदाच होतो तिथं.
हो हो.
काय ना मोठी बिल्डिंग तयार केली, तिथं एक व्यवसाय चालू केला.
कसला व्यवसाय?
अरे अत्तरचं दुकान टाकलं.
कशाचा का अत्तराचं का दोन रुपयाला बोळा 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 फिरते ते डबल.
ए तसलं नवं आलाय का?
मग
कमीत कमी दहा हजारापासून पुढे पन्नास हजारापर्यंत एका एका बाटलीची किंमत आहे.
म्हणजे इंटरनॅशनल तिकडचा
इंटरनॅशनल बाहेरच्या देशातला सेंट वापरतोय मी.
पंचवीस पंचवीस हजाराचा सेंट.
मग अरे आज सकाळची गोष्ट.
बर, काय
आता काय कामाला ठेवलेली पोरं लवकर येते ते का?
उद्घाटन वगैरे झालं असेल, दुकानाचं उद्घाटन झालं,
हा दुकानाचं उद्घाटन सगळं झालं. आता मी सकाळी दुकान चालू करायला गेलो, पोरं लवकर आली नाही, ती झाडून लुटून काढला, अगरबत्ती लावली आणि काउंटरवरती थांबलो.
हा लावली, थांबलास,
तोपर्यंत समोर एक असं गिरायक आलं, हे तराकच्या तराक मिशा, डोक्याला जरीचा फेटा, हातात सुटकेस, जरी काढचं धोतार, मड नव कड म्हण कड म्हण जे भासण त्याली कोणतं.
हा मिशा, हा हा हातात मड असेल, हातात कडा असणार त्याच्या. हा तेच ना,
आता मी विचार करतोय म्हणलं ते गिरायक माझ्याकडे यायला लागले.
यायला लागले,
आता सकाळ सकाळी बकरा गावलाय म्हणलं कापल्याशिवाय राहायचा नाही.
चांगलाच कापायचा याला.
अरे एवढा विचार करतोय तोपर्यंत काउंटरच्या समोर ते गिरायक.
आला, बर,
हा आता ते शोकेस मध्ये लावलेल्या बाटल्या, त्यांनी विचारलं म्हणलं ह्या बाटलीची काय किंमत आहे?
हा ह्या बाटलीची किंमत काय?
आता ती बाटली होती वीस हजाराची, मी त्याला सांगितलं चाळीस हजार.
बर, डबल.
हा
त्याचा पेहराव बघून.
अरे त्याने मागचा पुढचा विचारच केला नाही, चाळीस हजार काढलं टेबलवर ठेवलं
मग एका बाटलीसाठी.
एका बाटलीसाठी.
बर, हे हे
बरं माणूस बी तसा होता, त्याने चाळीस हजार रुपये दिले, मी उचललं ड्रायव्हर मध्ये टाकलं आणि आत गोडवान मध्ये चाललो.
हा निघालास,
हा तोपर्यंत तो म्हणला ए आत कुठून निघालाय?
हा
म्हणलं याच कंपनीची बाटली आत गोडवान मध्ये आहे, ती बाटली तुम्हाला आणून देतो आणि नंतर तुम्ही घेऊन जावा.
मग हा ठीक आहे, शोकेस मधली.
नाही नाही म्हटलं मला हीच बाटली पाहिजे. हा त्याला म्हणलं ह्याच्या कुठं तोंडाला लागत बसता.
मग हा
ती बाटली मग गोडवान मधली आणली, टेबलवर त्याच्या पुढे आपटली.
आणली, ठेवली,
त्याने काय केलं, ती बाटली उचलली, मला वाटलं घेऊन जाईल, घेऊन गेलच नाही लगा.
हा मग
तिथंच उभं राहून बाटलीचा बुच काढ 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 फोडला आणि अशी भाड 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 तळातात वतली.
हा
प्यायला तुझ्या भावकीतला हवी ती.
मग काय केलं?
अरे त्याने ते सगळं असं अत्तर केलं, असं लावलं आणि सगळं असं मिशाला लावलं.
हा नुसता चाळीस हजाराचा सेट नुसत्या मिशाला.
आता माझा मेंदूच काम द्यायचा बंद झाला.
काय झालं रे?
अरे त्याने ही बाटली जर व्यवस्थित वापरली असती तर वर्ष दोन वर्ष त्याला बाटली गेली असती.
हा दोन तीन वर्ष गेली असती,
म्हटलं एका टायमाला यानं मिशाला अत्तर लावले, म्हटलं या मिशात काय तर तथ्य आहे.
मिशात काहीतरी भानगड आहे, बरोबर आहे.
मग विचार केला आणि तुला माहित आहे मला एखादी वस्तू आवडली की ते संग्रह करून ठेवण्यासाठी घेतोच मी.
हा घेतोस तू. हा हा
त्याला विचारलं मी, म्हणलं या मिशीच्या दोन केसाची काय किंमत आहे?
दोन केसाची किंमत काय?
त्यानं ऐंशी हजार रुपये सांगितले.
तुझा सेंट चाळीस हजाराचा,
अरे ऐंशी हजार सांगितल्यावर मग तर माझी कापडं फाडायची वेळ आली.
बरोबर आहे. म्हणजे या मिशीत काहीतरी तथ्य आहे.
दोन केसाची किंमत म्हणलं ऐंशी हजार.
हा नाही केलास विचार.
मी बी मागचा पुढचा विचार केला नाही. हा त्यानं दिलेलं चाळीस हजार, अधिक माझ्या जवळचं चाळीस हजार असा ऐंशी हजार रुपये त्याला मी दिले दिले.
अरे वा,
त्यानं काय केलं, ते पैसे घेतलं, सुटकेस मध्ये पॅक केलं, कुलप लावली
हं बर
बर
आणि निवांत उभा राहिला. आणि मी वाट बघतो हे मिशाला आता तर हात लावल मग तर लावल,
मग
मग
त्यानं मिशीला हात लावलाच नाही.
मग काय केलं रे?
असा काउंटर जवळ मागे सरला आणि हिथं हात घातला
हा,
अरे बापरे,
आणि दोन कॅस उपडून माझ्या हातात दिले.
मग हे काय केलं म्हणून विचारायचं?
त्याला म्हणलं, ए तुम्हाला काय अक्कल आहे का नाही?
हा
हा एवढं म्हणलं सुशिक्षित दिसताय, म्हणलं मी मिशीच्या केसाची किंमत दिल्या आणि तुम्ही ऐंशी हजार तुम्ही कुठलं कॅश द्यायला लागलाय का?
ऐंशी हजार मग
म्हणलं तुम्हाला साधं पाहुणं का कळणार ना?
हा
म्हणलं काय? तर म्हणलं ही शोकेश मधला माल आहे आणि ही गोडवान मधला माल आहे.
हा, बर बर.
तुझं का दुकान पेटवलं
अरे पण नाव वेगळं आहे की.
आ त्याला म्हणले की अरे म्हणले ह्याचं नाव वेगळं आहे की.
हा,
म्हणलं नाव वेगळं आहे पण म्हणलं कंपनी एक आहे का?
काय लगा टेक्नॉलॉजी जमान्यात काय सांगायला लागलाय, काय बोलायला लागलाय.
ह्याच्यासाठी घर जळलं वे तुझं.
असू दे,
जाऊ दे, शेजारचं होतं ते बी पैसे उचललं फुटलं, आता बोंबललं काय करायचं, जाऊया
टिंगल केल्याशिवाय कोण शिंगल पाजत नाही.
कपाजणार आहे.
तीन तीन तिघाड काम बिघाड नको.
आता एक काम करूया, कुठे जायचं आहे?
काय बरं
पैसेवाला पैसेवाला माणूस घेऊया, बालम पाचेगावकर त्याला बोलवून घेऊया.
पैसेवाला माणूस घेऊया जाऊया. चला
ओ बालम पाचेगावकर, अरे काय कुठं आहे, कसं काय चाललंय?
राम राम.
राम राम. आहेस का बरा बाबा?
बघा की हलवून.
हलवून हलवून
म्हणजे धक्का देऊन आता
बघ रे गोरख बघ.
तू हलवून दावायला आलाय का गाडी खर्चाला पैसे घालून?
बघ ना मी कसा वाजतोय
हा म्हणजे आग हलवून आहे, बरोबर आहे.
जसं हलवा तो गावतंय ते जाऊ द्या, काय नाही.
कशांतर ओढून काढ की बाहेर. एक काम कर, हे बघ सगळ्यांच्या मनात आले आज कुठेतरी फिरायला जायचं आहे.
हा का माझ्या डोक्यात पहिले टेन्शन आलं.
अरे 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 आता तुझं मागचं कायम टेन्शन आहे रे.
कशाला मला लागा बोलत आहे?
काय तुझ्या टेन्शन डोक्याला काय टेन्शन आहे?
टेन्शन मध्ये साधं टेन्शन नाही, भयंकर मोठं टेन्शन आहे.
हा काय झालं?
बायका पोरं आता जवळजवळ पंधरा वर्ष झालेत मला सोडून गेले.
बायका बोल, तुझं कोण तर सरळ कवा आहे?
बायका पोरं गेल्यापासून माझा हातावर चालू आहे.
तोंड फोडीन.
हा जेवण खाणं सगळं हातावर आहे.
काय हातावर चालू आहे? अरे फाटक्या तोंडाच्या जेवण खाण्याचं नाव घे की हातावर चालू आहे.
आणि बायका पोरं काय गेली म्हणून तू विचारलं नाही.
काय रे कशाबद्दल?
आणि दारूचे व्यसन मला नाही होतं
लगा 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 हो रे, आता ती बाता बंद केलीस का?
सगळं आता हाय चालूच आहे.
हा
मग काय आहे आहे नव्वद वर्षाची.
लगा म्हातारी आता जळ नाही तर मन थकली या, तिला आता घरातलं काम होतंय का सांग बरं?
ते ना आता काय सकाळपारी उठायचं, पाणी तापून द्यायचं, स्वयंपाक करायचा, जळण काटू काढा, तिला आता होतंय का
तर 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 खाया प्यायला करून तुझ्या मड्यावर घालायला लागत असेल अजून.
नाही का? तर आई म्हणले जा की बायको आणा तर जा.
बर मग हा
हा आता बायको येईल का? पंधरा वर्ष झालं सोडून गेलं.
आता काय येते का
तिनं दुसरीकडे तिकडे काम केले काय कोणाच
नाही केलं असेल. तुझं कोण असलाय म्हणल्यावर ती गं बसती होय.
आम्ही दारू पण कायमचा बोंबलत फिरणार.
बर
आता म्हटलं जाऊ दे, आता काय तुमचा सल्ला घ्यायसाठी आलोय, काय करावं?
आता एक काम करूया, तुझी बायको आणायचं काय तर बघूया, पण कुठं
हा,
सुदाम भिसे
फिरायला जाऊ, पण पैसे आहेत का तुझ्याजवळ? पैसेवाला माणूस पाहिजे.
पैसेवाला माणूस आहे की आपल्याला.
कोण रे?
हा सुदाम पिशे
आयला देणारच नाही लागा.
गिरवले घ्या बोलून.
त्याचा पैसा थोडा आहे का?
त्याला घे बोलवून.
हा, मी बोलू वाढवायचं.
लगा तो आपल्या वासावरच आहे,
नमस्ते नमस्ते.
ते आपल्या वासावरच थांबलाय.
झाली का सुरुवात तुझी?
काय का आता काय बोललो का
अरे बोल की.
वासान वास काढाय का कुत्रीच्या अवलाद आहे ना?
तसं नाही, कवा बोलवत त्याला मित्र ह्या वासावर आहेत म्हणतोय.
वा मित्रा,
अरे तुला कशासाठी बोलवलंय माहित आहे का?
अरे काय कल्पना आहे,
मुलांची पोरांची मन तुझ्यावर फिरण्याची.
होय होय, भावनेत फरक पडलाय आमच्या.
पाहुण्यात फरक पडलाय.
भावनेत म्हणजे कुठे तर फिरायला जायचं त्यासाठी पैसेवाला माणूस पाहिजे.
हा, असं करा, पाहुण्याच्या जागेवर बिबा घाला, लय शानपणा करू नका.
झालं का झालं का?
कसली कसली भावना करताय मग तुम्ही?
कुठं फिरायला जायचं आहे.
अरे तुझं तुझ्या चार पैसा आहे तर कुठं मुंबई पुण्याला फिरायला घेऊन चल.
कुठं फिरायला जायचं.
मित्रा, आता माझ्या तुम्ही हट्ट धरताय माझ्याजवळ, माझ्याजवळ कुठला रे पैसा?
काय लागा कुठला पैसा म्हणतोय?
काय
लगा इस्लामपूरच्या बाजारात पंचवीस हजाराचं नुसतं साळूच इकडं.
ह
तुला काय अक्कल आहे का? माहिती त्याजवळ पैसे असले तर त्यानं घालवले पैसे.
आता बघ की का साळू देखणारा माणूस मी आहे का?
काय त्यांना आलाय तुझ्या, काय कुणाला म्हणावी अक्कल आहे का? चालू विकणारा माणूस दिसतो का तुला?
दिसतोय का?
अरे पिशी मामा, एवढं फडं कुठून आणलं?
होय. तू काय माणसागत बोलतोयस? फडं कुठं आणलं म्हणजे मी तीच करतो का?
आलाय का? मित्राला काय बोलावं काय नाही यांना कळलं पाहिजे हो.
संभा सांग की तू.
पण भिसे साळुट्याला दर तसा दिवाळीतच का हो?
हा, दिवाळीत साळू त्याला दर असतो म्हणून तू सांगायला मला आलायस तुम्ही.
नाही ते लक्ष्मी पूजेला लगा तुम्हाला नाही रे, पाहुणे पया चांगलं झाल्याला बघवायचं नाही.
अजून कोण कोण पै पाहुणं काढलं? कुणाचा कोण पाहुणा काढलाय? सांगताना करू बोलावले का ते सांगा.
हा, तुझा पैसा आहे कशाने जाय सांग.
मित्रा, मित्रासाठी मित्राला खर्च केलेला पैसा तो अनाठाई जात नाही,
हा,
जात नाही.
कशाने जाऊया?
परमेश्वर त्याला कुठे देत असतो. ठीक आहे, आपण फिरायला जायचं, कशाने जायचं सांगा?
हो हा, तुझं पैसा म्हणलं तू काय विचारव त्याला काय?
एखादी चांगली नवीन कोरी नवी खट बोलवला गाडी ठरवा, मी भाडं भरतो सहा फिरायला.
हा, बोलायला गाडी ठरवा, मडी घरला घेऊन या.
का रे, काय झालं?
लगा आता हायवेचा विश्वास आहे का? गाड्या सुसाट पळत्या, रस्त्याला माणूस बघत नाही ते काय नाही, ते माणसं मारून जाते त्या गाड्या.
नाही, अपघाताचं प्रमाण वाढलंय बरं.
मग त्याचं भ्या वाटतंय हेलिकॉप्टर ठरवा, पैसे मी देतो.
हा, हेलिकॉप्टर वरनं पडलं म्हणजे जवळ खाक बायका पोरांनी मकाईच उडली लागला.
अरे मग ही नको ते मग जायचं कशाने ते सांगा.
अरे आपण जे वाहन नेतो तो सुरक्षित वाहन घेऊन जायचं.
कोणचं
हा, कोणतं घेऊन जाणार? आपण जे वाहन नेतो का नाही ते येणारं वाहन आपल्या वाहनाला भिवून असं पलीकडे पळायला पाहिजे, असं वाहन घेऊन जाऊया.
कोणचं सुरक्षित वाहन? हा, शाबास, असलं सुरक्षित वाहन कोणतं घेऊन जायचं?
जेसीबी घेऊन जाऊया.
काय
जेसीबी जेसीबी ला कवा पोटायचं आहे?
आज जेसीबीला नाव ठेवतो तुझे.
कवा पोटायचं आहे ते?
आज पुढल्या बकेटमध्ये दहा बारा माणसं बसवतो या, तिथे नेऊन सोडतो या.
बर. हा
बोला चालू झाले, कोणाला अचानक झटका आला, मेलं केलं डबरू काढून फोडून माघारी येते.
हा.
तो आम्हाला फिरायला न्यायला लागलाय का तिकडं पुराय न्यायला लागलाय? असं करूया, जुन्या पद्धतीने जाऊया, रायसाहेब घोड्यावर बसून जाऊया.
मित्रा, माझं घोडं पंचकल्याणी घोड, वारा माग टाकणारा घोड.
हा हे घोडं पिशेच घोडं बघितलंय का?
हा, कशाला घोडा आला का?
ए ए भिशेचा घोडा खाल तुला मी दावला की रे.
शाबास.
तीन मैल वाकत गेल तू का?
ते लांबनं बघ म्हटलं नाही मी घोडा भिशेचा.
मग आ- असा म्हणशील का घोडा धावला जातो?
चला घोड्यांचा या पंचकल्याणी घोड
पंच कल्याण.
हा, बेसेला घोडा नाद करायचा, वार माग टाकते. हा, दिवस वगवायच्या आत जर काशीगावातनं घोडा सोडला
सोडला काशी गावातला घोडा.
तर दिवस मावळायला वाट.